पंढरपूर नगरपालिकेच्या राजकारणात आज एका नवीन पर्वाला सुरुवात झालेली आहे. Tirthkshetra विकास आघाडीच्या प्रणिता भालके यांनी आज पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा अधिकृत पदभार स्वीकारलाय. स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या त्या सून असून भालके कुटुंबाकडे पुन्हा एकदा शहराच्या नेतृत्वाची धुरा आली आहे. विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आणि स्वर्गीय भारतनानांच्या आठवणींना उजाळा देत प्रणिता भालके आज पंढरपूर नगरपालिकेत दाखल झाल्या. तीर्थक्षेत्र विकास आघाडीने निवडणुकीत मिळवलेल्या यशानंतर आज हा दिमाखदार पदभार स्वीकार सोहळा पार पडला. यावेळी नूतन नगराध्यक्षांसह आघाडीच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांनीही आपलं पद स्वीकारलं. पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी नूतन नगराध्यक्षांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यापूर्वी याच आघाडीच्या उज्ज्वला भालेराव यांनी 2.5 वर्ष नगराध्यक्षपद भूषवलं होतं. त्यानंतर आता प्रणिता भालके यांच्या रूपानं शहराला नवीन नेतृत्व मिळालेलं आहे. पदभार स्वीकारल्यानंतर प्रणिता भालके यांनी पंढरपूरच्या विकासाचा नवा संकल्प जाहीर केला. शहरातील रखडलेली विकास कामे मार्गी लावण्याचं मोठं आव्हान नूतन नगराध्यक्षांसमोर असणार आहे. मात्र नानांचा वारसा आणि जनतेची साथ यामुळे पंढरपूरचा कायापलट होणार असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय.
प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचं, तमाम मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करते की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांचा माझ्यावर जो आमच्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वरती जो विश्वास होता त्याच्यामुळे आज आम्ही इथं आहोत. प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचा आभार व्यक्त करते.
काय आव्हान आहे? आता तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. पंढरपूरच्या समस्या तुम्हाला माहित आहेत. कोणत्या आता सुरुवात कुठून करणार तुम्ही?
ज्याप्रमाणे आम्ही आमचा अजेंडा जाहीर केला होता त्याप्रमाणे धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर तसंच स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही ही प्रथम जे हे मुद्दे आम्ही प्रचारात घेतले होते त्या मुद्द्यावर भर देऊन शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून धुळीच्या बाबतीत असू द्या, रस्त्यावरील खड्ड्याच्या बाबतीत असू द्या, तसंच स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या आणि सर्व समस्या सोडवण्याच्या आम्ही सध्या सुरुवात केलेली आहे ऑलरेडी.
तुमच्या आघाडीचे नगरसेवकांची संख्या कमी आहे, काय चॅलेंज वाटतं का, काय आव्हान वाटतंय का काम करण्यात?
नाही, मला आव्हान वगैरे काही वाटत नाही, कारण मी माझ्या विजयाच्या त्याच दिवशी सांगितलेलं आहे की माझे तर माझे आहेत, समोरून आलेले सुद्धा आपलेच आहेत. सर्वांना सामावून घेऊन शहराच्या विकासासाठी, इथल्या लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही काम करणार आहोत. कुठलाही गट तट पक्ष पार्टी बाजूला ठेवून लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नातून आपल्या शहराच्या, आपल्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना माझ्याकडून कोणाच्याही बाबतीत कसलाही दुजाभाव होणार नाही. प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नात मी करत असताना माझ्यासोबत सर्वच्या सर्व 36 जण असतील असा शब्द आहे.
पंढरपूरचा विकास पक्षामध्ये प्रवेश करायचं काय नियोजन आहे का? सध्या केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे, भाजपमध्ये जाताना अशी एक चर्चा
नाही, आता तर तसं काही
शिंदे गटात.
नाही, असं काही नाहीये. सर्वसामान्य मायबाप जनतेने मला इथं बसवलेलं आहे. सर्वसामान्य मायबाप जनतेला विचारात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जो काही निर्णय असेल तो त्यांच्या विश्वासाला घेऊनच करणार आहोत. सध्या तर असं काही आमचं हे नाहीये. सध्या पहिल्यांदा जे काम स्वतःच्या अंगावर घेतलेले आहेत ते सर्वांना घेऊन, सोबत घेऊन पहिला पूर्ण करायचे आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू झालेल्या आहेत, त्याच्यासाठी भालके कुटुंबियाची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये काय राहणार आहे?
सगळ्यांना समावेशक असं घेऊन, सर्वांना सोबत घेऊनच इथून पुढच्या काळात जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, तालुक्याच्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून भालके कुटुंब निर्णय घेईल.